विनोद नामदेव सोनवणे.
बाबा तुम्ही पुढे या. यांना जागा द्या बाबा. तिकडे मागे मागे.
443 जय श्री विनोद सोनवणे. 443 जय श्री विनोद सोनवणे.
आज मतदान केलेलं आहे आपण एक अपक्ष उमेदवार आहे म्हणून काय बोलणार?
Maharashtra त आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि ह्या उत्सवात सर्व मतदार राजांनी सहभाग घेऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा ही सर्वांना माझी विनंती आहे.
काय सांगणार?
येणाऱ्या 23 तारखेला गुलाल आम्हीच उधळू, कारण हा लोकशाहीचा विजय राहील. जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला भरघोस मतदानाने आम्ही विजयी होऊ.
एकीकडे Maharashtra मध्ये फोडाफाडीचं राजकारण आहे आणि जनता अपक्ष उमेदवारांना जास्त प्राधान्य देत आहे, काय बोलणार?
जनता राजकारणामध्ये खूप कंटाळलेली आहे, त्याच्यामुळे लोकशाही मार्गाने अपक्ष जे उमेदवार आहे यांना बऱ्यापैकी Maharashtra त बघा तुम्हाला चांगली संधी मिळालेली दिसेल.
एकीकडे भाऊ घराणेशाही आणि धनशक्ती असा आहे, तर तुम्ही कसं पाहता मुक्ताईनगरच्या या सर्व प्रकारात?
ह्या दोन्ही शाहीपेक्षा मी लोकशाहीवाला बरा आहे असं मला वाटते.